मित्रांनो, राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आणण्यात आलेली मग एक महत्त्वाकांक्षी योजना म्हणजेच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, ज्या योजनेच्या आणि या योजनेच्या लाभार्थ्याच्या आशीर्वादाने सरकारला पुन्हा एकदा सत्तेमध्ये बसण्याची संधी मिळाली आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाकांक्षी अशी योजना म्हणून पाहण्यात आलेली या योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणात निधीची तरतूद करण्यात आली होती आणि या योजनेच्या ॲडव्हान्समध्ये हप्ते असतील, योजनेचे लाभार्थ्याची निवड असेल, या सर्व प्रक्रिया जलद गतीने पार पाडून शासनाच्या माध्यमातून अतिशय व्यापकपणे ही योजना राबवण्यात आली. या योजनेचे परिणाम देखील तेवढेच दूरगामी ठरले. विधानसभेचे लागलेले निकाल हे अनपेक्षित लागले. शासनाला असलेल्या अपेक्षेपेक्षा जास्त जागा या ठिकाणी जिंकून आले आहेत. हे सर्व होत असताना आपण पाहिले की निवडणुकीची जी काही घोषणापत्र, वचननामे देण्यात आले होते त्यामध्ये दोन्ही बाजूने या लाडकी बहीण योजनेला पुढे राबवून ते योजनेच्या निधीची तरतुदीमध्ये या योजनेच्या अनुदानामध्ये वाढ करण्याची घोषणा करण्यात आली होती, ज्यामध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून या योजनेअंतर्गत किंवा याच प्रकारे महालक्ष्मी योजना राबवून 3000 रुपये देण्याची घोषणा करण्यात आली होती. तर सध्या महायुती सरकारच्या माध्यमातून आहे या लाडक्या बहिणी योजनेमध्ये 1500 ऐवजी 2100 रुपये मानधन देण्याची घोषणा करण्यात आली होती. मित्रांनो, या योजनेचा अभूतपूर्व असा प्रतिसाद या योजनेच्या पार्श्वभूमीवरती झालेलं महिलांचं मतदान आणि सरकारला मिळालेल्या जागा या योजनेच्या पार्श्वभूमीवर जर पाहिलं तर पूर्णपणे लाडकी बहीण योजनेच्या आशीर्वादानेच हे सरकार स्थापन झालं आहे. त्यामुळे आता या योजनेची जी काही पुढची गती असणार आहे, जी पुढची अंमलबजावणी असणार आहे, ती अतिशय व्यापकपणे होणार आहे. सरकार स्थापन झाल्यानंतर या योजनेच्या संदर्भातील पहिला मोठा निर्णय होऊ शकतो, ज्यामध्ये शासनाच्या माध्यमातून केलेली जी घोषणा आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 1500 ऐवजी 2100 रुपये मानधन ते लागू केलं जाऊ शकतं आणि तशा प्रकारे आता लागू करावंच लागणार आहे. मित्रांनो, लवकरच याच्या संदर्भातील अधिकृत अशी घोषणा केली जाईल आणि याचा GR निर्गमित केला जाईल आणि येणारे जे काही हप्ते असतील ते हप्ते या महिला लाभार्थ्यांना ऑलरेडी नोव्हेंबर पर्यंतचे हप्ते शासनाच्या माध्यमातून वितरित करण्यात आलेले आहेत. डिसेंबरच्या हप्त्याची प्रक्रिया ऑलरेडी करण्यात आलेली आहे. जो हप्ता साधारणपणे 26 नोव्हेंबर ते 27 नोव्हेंबर पासून वितरित होईल अशा प्रकारच्या शक्यता आहे. याच्यामध्ये थोडा विलंब होऊ शकतो आणि याच्या पुढील येणारे जे हप्ते असतील ते हप्ते साधारणपणे 2100 रुपयाची करण्याची तयारी शासनाच्या माध्यमातून केली जाणार आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर शासनाचे जे बजेट असेल ते बजेट आता सादर झाल्यानंतर म्हणजेच 2025 बजेट सादर झाल्यानंतर याच्यामध्ये निधीची तरतूद केल्यानंतर सर्वसाधारणपणे यापासून महिला लाभार्थ्यांना 2100 रुपये अनुदानाचं वितरण होण्यासाठी सुरुवात केली जाऊ शकते. अशा प्रकारचे हे एक दिलासादायक आणि अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट होतं.
आशा करतो की ही माहिती आपल्याला नक्की आवडली असेल. अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या योजना दूत या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ आपल्या मित्राबरोबर शेअर करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.